विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवीचे गणित चालू केलेले आहे आणि त्या गणितामध्ये पंधरावं प्रकरण म्हणजेच क्षेत्रफळ हे प्रकरण आपण चालू केलेले आहे. त्यातील सराव संच पंधरा पॉईंट दोन आपण बघत आहोत. तर त्या पंधरा पॉईंट दोनमधलं पहिलं उदाहरण आहे, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णाची लांबी पंधरा व चोवीस सेंटीमीटर आहे, तर त्यांचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला दोन कर्णाची लांबी दिलेली आहे आणि त्या दोन कर्णाच्या लांबी दिल्यानंतर आपल्याला सांगितलं की त्या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर मग आपल्याला समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याला अगोदर लिहावं लागेल. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर समभुज म्हणजे कसं, त्याच्या चारही बाजू कशा आहेत, सारख्या आहेत. तर त्याचं सूत्र काय आहे, एक छेद दोन, एक छेद दोन गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार, कर्णाच्या लांबीचा गुणाकार. तर समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी या सूत्राचा आपल्याला उपयोग करायचा आहे. ज्या ज्यावेळेस समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे त्यावेळेस तुम्ही हे सूत्र जे आहे तर हे सूत्र तुम्ही जशास तसं पाठ करून ठेवलं पाहिजे किंवा त्या त्या वेळेला तुम्हाला ते आठवलं पाहिजे. तर याचे आता आपल्याला क्षेत्रफळ काढायचे. तर आता किमती ठेवू. आता मग समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर ते काय सांगितलं त्यांनी, एक छेद दोन, एक छेद दोन गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार. आता दोन कर्ण दिलेले आहेत त्यांनी, एक कोणता दिलेला आहे, एक आहे पंधरा आणि दुसरा आहे चोवीस. पंधरा गुणिले चोवीस. तर मग आता याचा आपल्याला काय करावं लागेल, याचा आपल्याला गुणाकार करून घ्यावा लागेल. मग आता हे इथले एक छेद दोन आहेत, म्हणजे इथं दोनना आपण काय करू शकतो, आपण या चोवीसला भाग देऊ शकतो. म्हणजेच बे एक बे, इथं बे एक बे, इथं बे एक बे, बे दोन्ही चार. आता आपल्याकडे राहिले पंधरा आणि बारा, पंधरा आणि बारा राहिले. तर बाराचा आणि पंधराचा आपल्याला आता गुणाकार करून घ्यायचा. आता बारा पंचे म्हणून बारा पंचे साठ, हातचे आले सहा, बारा एक बारा, बारा आणि सहा अठरा. मग याचा गुणाकार किती आला, एकशे ऐंशी. पण एकशे ऐंशी हा गुणाकार आल्यामुळं आपण उत्तरात काय लिह-, लिहिणार आता, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समभुज समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे ऐंशी चौरस सेंटीमीटर. आपण एवढं एकशे ऐंशी लिहिलं तर हे उत्तर बरोबर होतं का? नाही. तर त्यासाठी आपल्याला सविस्तरपणे लिहावं लागतं की त्याचं क्षेत्रफळ बरोबर एकशे ऐंशी चौरस मीटर चौरस सेंटीमीटर. तर हे झालं आपलं पहिलं उदाहरण. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. दुसरं उदाहरण आहे बघा, एका समभुज चौकोनाच्या एका समभुज चौकोनाच्या चौकोनाच्या एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णाची लांबी दोन कर्णाची लांबी अनुक्रमे अनुक्रमे सोळा सोळा दशांश पाच सोळा दशांश पाच सेमी व चौदा दशांश दोन सेमी आहे. तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णाची लांबी अनुक्रमे सोळा दशांश पाच सेंटीमीटर व चौदा दशांश दोन सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सुरुवातीला समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ चं सूत्र लिहू आपण. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार कर्णाच्या लांबीचा गुणाकार.
मग आता अनुक्रमे दोन म्हणजे पहिला आणि दुसरा, पहिला हा कर्ण आणि दुसरा हा कर्ण, या दोन्हीचा आपल्याला गुणाकार करायचा. म्हणजेच एक छेद दोन गुणिले पहिला कर्ण सोळा दशांश पाच गुणिले चौदा दशांश दोन. तर आता आपल्याला याचा गुणाकार करून घ्यावा लागेल. बे एक बे, बे साती चौदा आणि बे एक बे. मग आता काय शिल्लक राहिले? सोळा दशांश पाच गुणिले सात दशांश एक. तर आता एवढा शिल्लक राहिलेला आहे. तर आपण एकशे पा मग आता हे दशांश काढून टाकायचे आपल्याला. एकशे पासष्ट आणि एकाहत्तर यांचा गुणाकार केला तर यांचा गुणाकार किती येतो? याचा गुणाकार केल्यानंतर हा गुणाकार येतो एकशे सतरा दशांश पाच, एकशे स सत्याहत्तर दशांश एक पाच, एकशे सतरा दशांश एक पाच. म्हणून समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणून समभु समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे सतरा दशांश दशांश चौरस सेंटीमीटर. तर हे एवढं आपलं उत्तर आलेलं आहे. आले ही दोन्ही उदाहरणं तुमच्या लक्षात. यासाठी तुम्हाला फक्त या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळाचं जे सूत्र आहे तर हे सूत्र महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्हाला दोन्ही कर्ण दिलेले आहेत, त्या दोन्ही कर्णाचा गुणाकार आणि त्याला एक छेद दोननं गुणायचं असतं. आलं लक्षात? तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. या व्हिडिओला.